Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण झाले आहे. त्यातच गेल्या एकाच दिवसात तब्बल 67 लोकांना कुत्र्याने चावा घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे महानगरपालिकेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कल्याणमधील गोविंदवाडी परिसरात एका भटक्या कुत्र्याने 4 जणांना चावा घेतल्याची घटना समोर आली आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून परिसरातील नागरिकांमध्ये कमालीची दहशत पसरली आहे. या CCTVत एक व्यक्ती रस्त्यातून जात येतो. त्यावेळी एक भटका कुत्रा त्याच्या अंगावर धावून जातो. तो व्यक्ती पळ काढत असतानाच इतर कुत्रेही त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कुत्रा रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांवर अचानक हल्ला करत असल्याचे पाहायला मिळत होते. आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुग्णालयात एकाच दिवसात 67 नागरिक कुत्र्याच्या चाव्यामुळे जखमी अवस्थेत उपचारांसाठी दाखल झाले होते. या मोठ्या संख्येमुळे आरोग्य यंत्रणांवर ताण आला आहे. भटक्या कुत्र्यांच्या समस्यांची गंभीरता या आकडेवारीवरून स्पष्ट दिसत आहे. या वाढत्या उपद्रव्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून त्यांनी महानगरपालिकेकडे तातडीने कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. भटक्या कुत्र्यांना पकडून त्यांचा योग्य व्यवस्थापन करण्याची तसेच त्यांच्या नसबंदीची मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्याची गरज नागरिक व्यक्त करत आहेत. या संदर्भात महापालिकेच्या मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांनी सांगितले की, भटक्या कुत्र्यांच्या समस्यांवर उपाययोजना सुरू आहेत. लवकरच यावर तातडीने तोडगा काढला जाईल. मात्र नागरिकांना तात्काळ दिलासा मिळाला नाही. या घटनेमुळे प्रशासनावर तातडीने कारवाई करण्याचे दबाव वाढले आहे. Bureau news, Kokanshahi, Mumbai.